SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील बोटा येथील रहिवाशी संतोष सीताराम मुसळे यांनी त्यांच्या मालकीचं जेसीबी मशीन विक्रीसाठी एजंट सुमित आनंदा पिंगळे, राहणार बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याच्याकडे दिलं होतं. मात्र पिंगळे यानं ते परस्पर विकल्यामुळं आणि व्यवहारात अफरातफर केल्यामुळं मुसळे यांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये अपहार केल्याची तक्रार 26 ऑगस्टला दाखल केली होती. त्या अनुषंगानं पोलीस तपास करत असताना त्यांना 2 जेसीबी मिळून आले आणि ते दोनही जेसीबी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये आणून उभे केले. याबाबत एका जेसीबी मशीनचं चेसीज आणि इंजिनची नंबर प्लेट गायब असल्याचं वृत्त C News Marathi नं प्रसारित केलं होतं. त्यानंतर मात्र अवघ्या 24 तासामध्ये त्या जेसीबी यंत्राला चेसीज आणि इंजिन नंबर प्लेट बसवली गेली आहे. मात्र त्या प्लेटवर असणारे चेसीज नंबर आणि यंत्रावर असलेले प्रिंटेड चेसीज नंबर यामध्ये मोठी तफावत आहे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकारचा सखोल तपास करावा अशी मागणी केली जाते की यामध्ये पोलिसांचेच हात बरबटलेले आहेत अशी ही शंका नागरिकांमधून उपस्थित केली जाते. या गुन्ह्याच्या तपासामध्ये एजंट सुमित आनंदा पिंगळे, राहणार बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांनी विचारपूस केली असता सदरचं मशीन गुलाब नबी मोहम्मद शेख, राहणार वनकुटे, तालुका पारनेर याला विक्री केले असल्याचं सांगितलं. शेखकडे विचारपूस केली असता त्यानं बापू बनसी सोनवणे, राहणार हिंगणगाव, तालुका अहिल्यानगर याला विक्री केल्याबाबत सांगितलं. तर सोनवणेकडे विचारपूस करता त्यानं ही मशीन अंकुश गोरख तावरे, राहणार मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे याला विकल्याचं सांगितलं. तावरेकडे पोलिसांनी चौकशी केली असता त्यानं जेसीबी मशीन हजर केलं. हजर केलेल्या जेसीबी मशीन चेसीज नंबर आणि इंजिन नंबरमध्ये खाडाखोड आणि बदल केल्याचं तावरे यानं कबूल केलंय. पोलिसांनी सदर यंत्र जप्त करून पंचनामा केलाय. तर जेसीबी मशीनबाबत पोलिसांनी माहिती प्राप्त केली असता सदर मशीन उत्तर प्रदेश राज्यात असल्याचं निष्पन्न झालं असं प्रेस नोटमधून सांगितलं गेलंय. त्यानंतर हे जेसीबी मशीन घारगाव पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं. तर या जेसीबी मशीनची 31 ऑगस्टला चेसीज आणि इंजिन नंबर प्लेट गायब होते. त्यावरील प्रिंटेड चेसीज नंबर हा मिटवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अवघ्या 24 तासामध्ये 1 सप्टेंबरला रात्री 10:30 वाजता पाहिलं असता पुन्हा गायब असलेली चेसीज आणि इंजिन नंबर प्लेट बसवण्यात आल्याचं समोर आलंय.
या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यात गायब झालेली चेसीज आणि इंजिन नंबर प्लेट पुन्हा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येऊन कुणी बसवली? प्लेट बसवताना संबंधित जेसीबी कंपनीला पत्रव्यवहार झालाय का? अधिकृत व्यक्तीनं प्लेट बसवली का? बसवली तर त्यात तफावत का? एवढी गंभीर बाब असूनही एकही आरोपी ताब्यात का घेतला नाही? असे एक ना अनेक प्रश्न विचारले जात आहेत. सदर प्लेट आणि मशीनवरील प्रिंटेड चेसीज नंबरमध्ये तफावत असून जेसीबी मशीनची गायब असलेली चेसीज आणि इंजिन नंबर प्लेटची बातमी प्रसिद्ध होताच रात्रीतून ती बसवली गेली. मात्र त्या प्लेटवर असणारे चेसीज नंबर आणि मशीनवरचे प्रिंटेड चेसीज नंबर यामध्ये मोठी तफावत आहे. नेमकं या प्रकरणाचं काय गूढ आहे हे परिवहन विभागानं चौकशी केली तरच स्पष्ट होईल. अन्यथा एवढा मोठा गुन्हा घडूनही गुन्हेगारांना रान मोकळं राहणार असंही आता सर्वसामान्यांतून बोललं जात आहे. कारण पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील आता शंका उपस्थित होतीये. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
10वी 12वीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.